नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. मंगळवार सतरा जून सकाळचे नीरा खोरे अपडेट. नीरा खोरे अहवालानुसार नीरा खोऱ्यातील धरण पाणलोट क्षेत्रात मागील चोवीस तासात पावसाने चांगली हजेरी लावली. नीरा-देवघर धरण पाणलोट क्षेत्रात शिरगाव त्रेचाळीस मिलीमीटर, शिरवली चाळीस मिलीमीटर, वीर पाणलोट क्षेत्रात वेल्हे त्रेपन्न मिलीमीटर, आंबेघर पंचवीस मिलीमीटर, भाटघर धरणावर चोवीस मिलीमीटर, नीरा-देवघर शेहेचाळीस मिलीमीटर तर गुंजवणीवर अडुसष्ट मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झाली. पावसाचा जोर वाढत असल्याने धरणात येणाऱ्या पाण्याची आवक वाढत असून चोवीस तासात खोऱ्यातील सर्व धरणात मिळून आज रोजी शून्य पॉईंट पासष्ट टी एम सी पाणी जमा झाले. खोऱ्यातील गुंजवणी, भाटघर, नीरा-देवघर व वीर या धरणातील पाणीसाठा मागील वर्षीपेक्षा चांगला असून सर्व धरणात मिळून आज रोजी एकूण उपयुक्त पाणीसाठा आठ पॉईंट ब्याऐंशी टी एम सी तर सरासरी धरण टक्केवारी अठरा पॉईंट सव्वीस टक्के आहे. गतवर्षाच्या तुलनेत खोऱ्यातील सर्व धरणात मिळून एकूण उपयुक्त पाणीसाठा चार पॉईंट सतरा टी एम सीने जास्त आहे. नीरा खोरे अहवालानुसार गुंजवणी धरण टक्केवारी चोवीस पॉईंट सत्तावन्न टक्के तर उपयुक्त पाणीसाठा शून्य पॉईंट नव्वद टी एम सी, भाटघर सात पॉईंट चौऱ्याण्णव टक्के, उपयुक्त पाणीसाठा एक पॉईंट शहाऐंशी टी एम सी, नीरा-देवघर अकरा पॉईंट एक्क्याऐंशी टक्के, उपयुक्त पाणीसाठा एक पॉईंट अडोतीस टी एम सी तर वीर एकोणपन्नास पॉईंट एकसष्ट टक्के, उपयुक्त पाणीसाठा चार पॉईंट सहासष्ट टी एम सी आहे.